नमस्कार, मी अनघा व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत मेष राशीच्या व्यक्तींसाठी वर्ष 2025 पासून 2030 पर्यंतचा सविस्तर भविष्यवेध. या काळात कोणते ग्रह कसे फिरतील, कोणते संधीचे दार उघडतील आणि कोणत्या साडेसातीतील अडचणींना तोंड द्यावे लागेल, त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणते खास ज्योतिष उपाय आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत फक्त या व्हिडिओमध्ये. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या राशीच्या भविष्यासाठी सज्ज व्हा. पहिल्यांदा पाहूया 2025मध्ये ग्रहस्थिती काय आहे. या 2025मध्ये गुरु मेपर्यंत मेष राशीतच असेल, नंतर वृषभ राशीत प्रवेश करेल. शनी कुंभ राशीत संपूर्ण वर्ष असेल. राहू मीन राशीत असेल. केतू कन्या राशीत असेल. याचा प्रभाव काय होईल? वर्षाच्या पहिल्या 6 माहीत गुरु स्वतःच्या राशीत असल्याने तुमचा आत्मविश्वास, निर्णय क्षमता, करिअर आणि विवाहयोग प्रबळ राहील. मे नंतर आर्थिक स्थैर्य, मालमत्तेत वाढ, पण खर्चही वाढतील. शनी तुम्हाला कर्मावर भर देण्यास प्रवृत्त करेल. तुम्ही जितका प्रामाणिकपणा ठेवाल तितका फायदा मिळेल. राहू केतूचा प्रभाव मानसिक चंचलता, कामातील अस्थिरता देऊ शकतो. उपाय काय आहेत? गुरुचं विशेष पूजन करा. गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करा. शनिवारी तेलाचा अभिषेक करा आणि काळ्या उडीदचे दान करा. नियमित श्री रामरक्षा स्तोत्र किंवा हनुमान चालिसा पठण करा. आता 2026 सालातील ग्रहस्थिती काय आहे ते पाहूया. यावर्षी गुरु तुमच्या वृषभ राशीत संपूर्ण वर्षभर असेल. शनी कुंभ राशीत असेल. राहू यावर्षी मीन राशीत असेल, तर केतू कन्या राशीत असेल. ही झाली ग्रहस्थिती. आता या ग्रहस्थितीचा तुमच्यावर प्रभाव काय होणार आहे ते पाहूया. आर्थिक बाबतीत स्थिरता लाभेल. गुंतवणूक आणि संपत्तीमध्ये वृद्धीचे, वाढीचे योग आहेत. व्यावसायिक स्तरावर नवीन संधी प्राप्त होतील. शनीचा सहारा असल्याने सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. राहू केतूमुळे घरगुती तणाव, अनावश्यक चिंता याचं प्रमाण वाढू शकतं. उपाय, यावर उपाय म्हणजे तुम्ही शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. शुक्रवारच्या दिवशी गरीब स्त्रीला वस्त्र किंवा सौंदर्य प्रसाधन दान करा. राहू शांत करण्यासाठी उडदाची खिचडी किंवा नारळ वाहत्या नदीत प्रवाहित करा. आता 2027 मधील ग्रहस्थिती आपण पाहूया. यावर्षी गुरु मेपर्यंत वृषभ राशीत असेल, नंतर मिथुन राशीत प्रवेश करेल. शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. साडेसातीची सुरुवात मेष राशीला होणार आहे. राहू मीनमध्ये आहे तर केतू कन्या राशीमध्ये आहे.
प्रभाव ह्याचा काय होईल तुमच्या राशीवर? तर गुरुच्या मिथुन राशीतील भ्रमणामुळे नवे ज्ञान, अभ्यास, शिक्षणात यश आणि भावंडांशी संबंध सुधारतील. पण शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे मेष राशीच्या साडेसातीची सुरुवात होईल. त्यामुळे मानसिक आणि आर्थिक आव्हानं वाढतील. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. उपाय काय करायचे आहेत तुम्ही यावर? शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घाला. शनी मंदिरात शनीच्या धातूच्या मूर्तीला तेल वहा. दर शनिवारी हनुमान उपासना करा. आता 2028 साल, त्यातील ग्रहस्थिती पाहूया. यावर्षी गुरु मिथुन राशीत संपूर्ण वर्षभर आहे. शनी मीन राशीत साडेसातीतला मधला टप्पा चालू होत आहे. राहू मीनमध्ये आहे तर केतू कन्यामध्ये. प्रभाव काय होणार आहे बघूया आता आपण याचा. करिअरमध्ये हळूहळू सुधारणा होईल, पण अपयश, थकवा, डिप्रेशन यांची शक्यता आहे. निर्णय घ्यायचे झाले तर विचारपूर्वक घ्या. साडेसातीमुळे सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात संघर्ष वाढू शकतो. भावनिक अस्थिरता जाणवेल. यावर उपाय काय करायचे आहेत तुम्ही? तर दर रविवारी सूर्योपासना करा. शनिवारी हनुमान मंदिरात नारळ अर्पण करा. श्री शनेश्वर अष्टक रोज पठण करा. 2029 साल, आता 29 सालामध्ये ग्रहस्थिती काय असेल ते बघूया. गुरु मेपर्यंत मिथुन राशीत आहे, नंतर कर्क राशीत प्रवेश करेल. शनी मीन राशीत आहे, राहू मीनमध्ये आहे आणि केतू कन्यामध्ये आहे. याचा प्रभाव काय होईल? गुरु कर्क राशीत गेल्यावर घरगुती सुख, नवीन वाहन, मालमत्तेत वाढ, आईशी संबंध सुधारतील. मानसिक स्थैर्य आणि धार्मिकतेत वाढ होईल. साडेसातीचा त्रास काही प्रमाणात कमी वाटेल. उपाय काय करायचे आहेत तुम्ही? गुरुवारी गुरुदेवांचं पूजन करा, आईवडिलांची सेवा करा, त्यांच्या आशीर्वादाने अडचणी दूर होतील. पिवळा खडा किंवा सोनं शरीरावर धारण करा. सुवर्ण अंगठी गुरुवारी धारण करावी ज्योतिषीय सल्ल्यानंतर. 2030 साल पाहूया आता आणि त्यातील ग्रहस्थिती काय आहे बघूया. गुरु कर्क राशीत संपूर्ण वर्षभर आहे. शनी मेपर्यंत मीनमध्ये, नंतर मेष राशीत साडेसातीचा शेवट आता चालू होणार. राहू मेषमध्ये प्रवेश करणार आहे, केतू तूळमध्ये प्रवेश करणार आहे. प्रभाव काय होणार आहे ह्याचा? वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत साडेसाती संपेल, मानसिक शांती आणि स्थिरता मिळेल. कार्यप्रदर्शन उत्तम राहील, अडलेली कामं पूर्ण होतील. राहूच्या प्रभावाने अहंकार, चुकीचे निर्णय आणि फसवणुकीपासून सावध राहा. आता उपाय काय करायचा? राहू शांत करण्यासाठी नारळ, कोळशाचा तुकडा, काळी मिरी नदीत विसर्जित करा, वाहत्या पाण्यात सोडून द्या. शनिवारी दिव्यांग किंवा गरीब व्यक्तींना लोखंडी वस्तू दान करा.
कालभैरव अष्टक किंवा दुर्गा कवच यांचं रोज पठण करा. तर हे होते मेष राशीचे 2025 ते 2030 पर्यंतचे विस्तृत भविष्य. या काळात तुमच्यावर येणाऱ्या अडचणींना शास्त्रशुद्ध उपायांनी तुम्ही नक्कीच सामोरे जाऊ शकता. उपायांचा श्रद्धा आणि सातत्याने अभ्यासपूर्वक अवलंब केला तर जीवनात निश्चितच सकारात्मक बदल जाणवू लागतील. तुम्ही तुमचं वैयक्तिक दैनिक पंचांग, शुभाशुभ काळ, ग्रहस्थिती, योग्य दिवस व वेळ याबद्दल अधिक मार्गदर्शन हवं असल्यास, साडेसातीतील उपाय व मार्गदर्शन हवा असल्यास मी तुम्हाला मोफत मार्गदर्शन करत असते. यासाठी तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरमध्ये तुमचं संपर्क करू शकता किंवा कमेंट्समध्ये विनंती करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबीय आणि मित्रांबरोबर शेअर करा आणि हो, व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या रोचक आणि उपयोगी ज्योतिष विषयांवर. तोपर्यंत नमस्कार आणि शुभम भवतु. धन्यवाद.